दिग्रस नगरपालिकेत बेजबाबदार कारभार, हजेरी वह्या रिकाम्या, अधिकारी अनुपस्थित, पालिकेत कामकाज ठप्प. दिग्रस नगरपालिकेत दिवाळीनंतरही प्रशासनाचे अनुशासन उडाले असल्याचे चित्र समोर आले आहे. अनेक अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयात गैरहजर राहिले, हजेरी वह्या रिकाम्या पडल्या, तर मुख्याधिकाऱ्यांचे कार्यालयही बंद आढळले. शुक्रवार दिनांक ऑक्टोबर चोवीस रोजी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वेळेत कार्यालयात हजर राहणे अपेक्षित होते. मात्र सकाळपासूनच अनेक विभागांची खुर्च्या रिकाम्या होत्या आणि उपस्थिती वह्यांवर अनेक कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या नव्हत्या. काही कर्मचाऱ्यांनी रजा अर्जही सादर केलेला नव्हता, ज्यामुळे कामकाजात अनुशासनहीनता उघड झाली. अनेक अधिकारी बाहेरगावाहून ये जा करतात, तरीही रजा न देता थेट अनुपस्थित राहिल्याची चर्चा शहरभर आहे. मुख्याधिकाऱ्यांचे कार्यालय बंद असल्याने नागरिकांचा रोष वाढला आहे. प्रशासकीय अधिकारी अशोक सरकुंडे म्हणाले, मला याबाबत माहिती नाही, मी इतर कामात व्यस्त आहे. त्यांच्या या विधानामुळे गैरहजर कर्मचाऱ्यांचे संरक्षण केल्याचा आभास निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी या बेजबाबदार वर्तनावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून अनुपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे.